नमस्कार. कायम हसमुख असणारं देशमुखांचं घर आज मात्र हादरलेलं असतं. त्यांच्या घराचेच वासे हादरलेले असतात. पूर्णपणे देशमुख कुटुंबच हादरलेलं असतं. त्यावेळेला नंदिनी मानिनीला बोलते, आई खरंच कमाल आहे. आई, मी काय चुकीचं वागले होते की माझ्यावरती एवढा अन्याय करण्यात आला? आजपर्यंत माझ्या आईवडिलांचे संस्कार म्हणून जे काही पदरात पडलं ते मी मान्य केलं. मी कधीच कोणती तक्रार केली नाही. पण आई, हे सर्व करण्यात आलं होतं आणि तेही तुमच्याच नंदेने. आई, हे सर्व करून वसुआत्यांना काय मिळालं? शेवटी रम्याला तर पार्थ मिळालेच नाहीत. मग का का वसुआत्या असं वागल्या? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, नंदिनी उगाच माझ्याबद्दल गैरसमज भरवू नकोस. तेव्हा मानिनी मात्र वसुआत्यांना म्हणते, प्लीज वसुताई, जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. अहो, तुम्ही जे काही केलंय ते तुम्ही चुकीचं केलंय. खरं सांगायचं तर वसुताई, मला लाज वाटते, लाज. मी तुम्हाला सांगितलं होतं मी सगळं काही सहन करेन, पण माझ्या मुलांच्या आयुष्यात कोणतंही वादळ सहन करणार नाही. पण तुम्ही मात्र माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. वसुताई, काय करू मी? सांगा ना तुम्ही, काय करू मी? तुम्ही स्वतःचा विचार केलात पण माझ्या मुलाचा विचार केलात? तुम्ही तुमच्या मुलीच्या प्रेमाचा विचार केलात पण माझ्या मुलाचं तुमच्या मुलीवरती प्रेम आहे की नाही याचा विचार केलात का? आज तर वसुताई तुम्ही माझ्या मनातूनच उतरलात. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगायचं तर आजपर्यंत मी शांत होते कारण मला काही गोष्टी कळतच नव्हत्या. मला तर असंच वाटत होतं की त्या दीपकनेच मला किडनॅप केलंय. पण आता मात्र बस झाला. आता मात्र मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आहे. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि माझी कोणाशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, आता सर्वच समाप्त आहे. खरं सांगू का तर मला मला प्लीज सर्वांनी माफ करा. तेव्हा नंदिनी बोलते, नाही, वसुआत्या जर का या घरात राहणार असतील तर मग मी हे घर सोडून जाईन आणि तसंही मला या घरात आता राहायचंच नाही आहे. बाबा, बघितलं तुम्ही नक्की काय झालंय ते? बाबा बघा ना, केवढा मोठा प्रॉब्लेम झालाय तो. मला तर कळतच नाही बाबा, या संकटांना कसं सामोरं जायचं. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, खरं सांगू का नंदिनी, माझे तर हातपाय थरथरायला लागलेत.
नंदिनी, मला तर खूप भीती वाटायला लागले. खरं सांगायचं तर माझी स्वतःची बहीण अशी वागते हे मला खरं तर पटतच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, जाऊ देत ना, तसंही वसुताई आहेतच तशा, त्या फक्त स्वतःचा आणि रम्याचा विचार करतात, त्यांना कधी आपली काळजी असते? कधीच नसते. तेव्हा लगेच रम्या बोलते, प्लीज आईच्या मनाचा तरी विचार करा, आई असं का वागली त्याचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मानिनी बोलते, खरं सांगू का रम्या, या गोष्टीमध्ये तू सुद्धा सामील असणारच, मला तर पूर्णच खात्री आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, प्लीज मामी एक गोष्ट लक्षात ठेव, मी प्रयत्न केले होते, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकली होती की माझं लग्न होणार नाही आणि जर का मी या सर्व गोष्टींमध्ये सामील होते तर मग मी तिथे लग्नाच्या वेळेला का नव्हते? जर का खरोखर मी या सर्व गोष्टींमध्ये सामील असते तर मी स्वतः पार्थशी लग्न करायला तिथे थांबलेच असते ना, पण मी त्यावेळेला तिथे नव्हतेच. त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचार करू नका. तेव्हा मात्र मानिनी विक्रमादित्यांना बोलते, एक वेळ रम्याचा आपण विचार करू शकतो, पण वसुताईंना आता या घरात थारा नाही. तेव्हा मात्र नंदिनीला वसुआत्या बोलते, नंदिनी, याआधी तुझ्या बापानी माझ्या नवऱ्याला मारलं आणि आता तू माझ्यापासून माझं कुटुंब तोडलंस. नंदिनी, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, माझ्या वडिलांनी तुमच्या वडिलांना मारलं नाही. खरं सांगायचं तर तुम्ही विचारू शकता, हवं तर तुमच्या भावाला विचारा नक्की काय झालं होतं ते. पण प्लीज प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, वसुआत्या मी काहीच केलेलं नाही, तुम्ही माझ्यावरती कसलाही आरोप करू नका. वसुआत्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बस झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय. खरं सांगायचं तर वसुआत्या, तुम्ही जे काही केलं त्याची तुम्हाला जाणीवच नाही, पण आता मात्र तुम्ही या घरातून बाहेर पडायचं. तेव्हा मात्र वसुआत्या मोठ्याने बोलते, नंदिनी तोंडाला आवर घाल तुझ्या. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, आत्ताच्या आता तुमचं तोंड इथनं घेऊन जा. आणि स्वतः नंदिनी वसुआत्याला फरफटत घराबाहेर काढते.
नंदिनी वसुआत्याला म्हणते, शेवटी संपला खेळ तुमचा. तुमच्या लेकीला सुद्धा तुमच्या सोबतच घेऊन जा. मला माझ्या घरात कारस्थानं करणारी माणसं नको आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, नंदिनी तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईला घराबाहेर काढायची आणि तुम्ही सर्वजण बघत बसताय? तुम्ही माझ्या आईला ओळखत नाही का? तेव्हा लगेच रम्याला नंदिनी बोलते, हो आम्ही तुझ्या आईला नक्कीच ओळखतो, पण तुझी आई जे काही वागते ते तुला चुकीचं वाटत नाही? एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या, तू सुद्धा तुझ्या आईसोबत इथून चालती पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करते आणि शेवटी विक्रमला बोलते, मामा अरे काहीतरी बोल, तुझ्या बहिणीचा अपमान होतोय. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मला काहीही बोलायचं नाही, सगळं काही तिनेच संपवलंय. आजपर्यंत वसुताईची दादागिरी, वसुताईचा उद्धटपणा मी सहन करत आलो, पण वसुताईमुळे जर का माझ्या मुलांच्या संसारावरती कोणतंही संकट येणार असेल तर वसुताईंनी हे घर सोडणंच योग्य आहे. आणि तसंही तुमचं घर आहेच रम्या, तुम्ही तिकडे जाऊन राहू शकता. तेव्हा मात्र रम्या बोलते, मामा रे काय बोलतोयस तू? मामा रे जरा विचार कर, या घरासाठी माझ्या आईने काहीच केलं नाही का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, केलं की, खूप काही केलं, पण त्याचे परतफेडसुद्धा करून घेतली माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लावून. तेव्हा मात्र रम्या गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आजपर्यंत शांत असलेल्या नंदिनीने अगदी योग्य तो निर्णय घेतला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.